शांत बसा, तुम्ही आमच्यामध्ये बोलायचं नाही इकडं तिकडं.
हो तिकडं.
काय ग?
ए, तू शांत बस हा, आणि लय झालंय तुझं आता, मी ऐकून ऐकून घेणार नाही आता.
माझं लय झालंय, मा- माझं लय झालंय लय.
मी इथंच कान फाडीन तुला.
लका अवघड आहे यांचं, ए.
ए नीट राहायचं, नीट बोल.
तू नीट राहायचं.
बर मी काय म्हणतो,
तर भांडणं करशील का माझ्याशी?
कावर भांडणं करशील म्हणजे मटणासाठी फार पिसाळली तू, ढकाळली चालली.
नाही मी
पिसाळली पिसाळलेली तर तू आहे, पिसाळलेली कुत्री.
हा तू पिसाळलेली.
अहो.
बाई या मोठ्या जाऊला काहीच काम नाही, सगळं मलाच सांगती. जेव्हापासून आले ना तेव्हापासून मीच करते सगळं घरातलं काम म्हणते. काडीचं काम करायला नको नको म्हणते, सगळं माझ्या जीवावर चाललंय. असं ना तिला पण असं धरून असं आपटून असं आपटून असं ना असं. बाई गो, कोणाचा फोन यायला लागला? हॅलो,
हा, काय करते तू?
बोला की काका. काय नाही, धुणं धुते.
असं का?
हा, आज कस काय आठवण आली आमची?
अरे ते ना कंदुरी ना बोकड कापायचे म्हणलं, तुला मटण आवडतं,
हा आवडते की.
मग त्याच्यामुळे फोन केला. येशील ना?
हा येईन की.
हो, येताना तुझ्या नवऱ्याला पण घेऊन ये.
बरं बरं येते घेऊन. आणि अं, कधी येऊ?
दुपारी ये ना. थोड्या वेळाने.
बरं बरं
हो.
चालन मग, येतो दोघं जोडीनी.
हा, उरकून या लवकरच.
बरं बरं चालन. हा
हा, या या, वाट पाहतोय तुमची.
हा हा येतो येतो, लवकर येतो. ठेवू का?
हो हो.
हा हा चल लवकर आवरते. धुणं कशाला धुमी, धुणं जायचंय. दे.
नाही, किती दिवस झालं मटण खाऊ वाटलंय. ह्या माणसाला तर ना सांगितलेलं ऐकायचेच नाही. कधीतरी मटण आणा, कधीतरी मासे आणा, वर्षात तर खायला भेटत नाही. सगळे एकत्र कुटुंब असताना लय मजा असतो, कधीच काय भेटत नाही माणसाला. म्हणलं अंड्याची पोळी खावा, ती सुद्धा अंडे सुद्धा नाही घरात. एवढं चिंगूसपणा काय कामाचं. अगं बाई, कोणाच तरी फोन येतोय वाटते. हॅलो, हा बोला ना.
हॅलो, काय करते?
काय नाही, घरातलंच आवरत होते.
असं का?
हम्म.
अरे काही नाही, आपल्या अं, मळ्यात आहे ना पार्टीचा कार्यक्रम ठेवला होता, म्हणून म्हणलं चला तुला मटण आवडतं.
हा का?
हो, मग बोकड कापायचे आज.
हा होय, बोकड कापायचे होय.
हो हो. अरे कशा स्वयंपाक करते आता, तिकडे जेवायला दोघं पण.
हा चालतंय की, तसंच करते.
हो हो, आता काय तिथं हात नको उचलू, तुझ्या नवऱ्याला पण घेऊन ये. हं?
हा त्यांना लगेच सांगते. अं, कधी येऊ मग?
हा, मोजकेच माणसं बोलावले का बोकड आहे.
हा होय, अं, न- थोड्या वेळाने येऊ का मग, का आताच निघू?
हा, पुरा क्लास असेल तर काय
अं, बरं बरं तसंच करते. अं, त्यांना सांगते मी येते मग लगेच. हा हा चालेल. ठेवू का हो? बाई, एकदा तर खायचं होतं, बरं झालं पार्टी तरी आहे नाही तर ह्या माणसाकडून काहीच भेटत नाही. मुली तिकडे तिकडे राहू दे, आल्या भाषेत.
ए झालं का नाही?
अहो
भूक लागली मला लय.
भूक लागली मला. काकाचा फोन आलता.
कसं काय?
अहो त्यांच्या अं, रानात पार्टी आहे बोकडाची, अख्खं बोकड कापणार आहे.
कुठं जात बसती, भूक लागली इथंच खाऊ.
कुठे जात बसती म्हणजे मी स्वयंपाक नाही केला.
कमन
तिकडे जायचंय कमन म्हणजे काय, स्वतः आणून आणून तर म्हातारी झालेत, तेवढं तरी खाऊ द्या. दुसरं चालतं आणि मी नाही खाणार.
लय भूक लागली मला, कुठं जात बसती दोन घासासाठी तिकडे?
तुम्हाला यायचंय का नाही?
आता
चला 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 चला, काही सांगू नका मला. ते कपडे बिपडे घातलेले तुम्ही, तोंड आवरलेले. चला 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 चला.
अवघडच आहे बाबा.
काही अवघड आहे? अवघड नाही काही, काम फिम तिकडे गेलं चुलीत. आजचे दिवस तरी मटण खाऊ द्या. चला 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 चला
काय तर ही काय आता
चला पटकन तुम्ही.
निघालो की आता
आम्ही चला ना पटकन.
निघालो, वाईट बी दम नाही बायला या नुसती कर.
आहो
डबा आण जा.
डबा डबा नाही केला मी.
का
नाही केला.
मग उपाशी राहू का दिवसभर तिथं कामावर?
मी कुठं म्हणते उपाशी राहा.
मग
अहो काकांचा फोन आला होता मला, त्यांनी मटणाचं त्याचं प्लॅनिंग केलंय गावाकड, आपल्याला जायचंय मटण खायला.
हा तू जा,
तू जा म्हणजे तुम्हाला पण यायचंय सोबत माझ्या.
सुट्टी नाही भेटत मला, तू जा.
मी फोन लावते बॉसला, द्या फोन, मी बोलते त्यांच्याशी.
ए गप, तुझं तुझा आवरून बिवरून जा, मी नाही येत.
काय गप नाही येत मी कश काय जाऊ, मला गाडी चालवता येते बाय.
एसटी न जा.
एसटीने जा म्हणजे पैसे किती लागतात एसटीने?
अगं बाई जा ना, नको डोकं खाऊ. मला डबा द्या देणार असेल तर सांग, नाही तर मी बाहेर खातो काहीतरी.
अहो कुठं घरचं जेवण करता हे वरण भात ते चांगलं मस्तपैकी वडा की तिकडे जाऊन.
नाही नाही मी नाही येत, तुझा. अगं तू जा ना बाई, कशाला डोकं खातीये?
अहो मला तुम्हाला नाही ते सोबत, एकटी तर मी गेले असते, मग तुम्हाला बोललेच नसते मी, गपचूप गेले असते निघून तुम्ही गेल्यावर.
अगं सुट्टी नाहीये मला,
घ्या सुट्टी मग,
नाही देत ना तो बॉस.
मी बोलते.
काय नको बोलू तू, मग तर सुट्टीच नाही भेटायची. मग मला रविवारी सुद्धा अं, जावं लागेल कामावर.
तुम्हाला ऐकायचे का नाही माझं? तुम्हाला ऐकायचे का नाही? मी शेवटचं विचारते, नाही तर मी ना माहेरी निघून जाईन तशीच.
झालं काय झालं काय माहेरी चालले माहेरी चालले चालूच होतो होतो.
मग तुम्ही कधी माझं ऐकत नाही, कधी कुठं मला बाहेर फिरायला नेत नाही, काही नाही. एकदा मी तुम्हाला म्हंटल नाही चला आपण खायला जाऊ प्यायला जाऊ, तर कशाचं काय ते बी नाही.
प्यायला
प्यायला म्हणजे तंदुरी हो सुबी पिणार आहे ना तिथं आपण.
येडपट. जा आज जा, आवर आणि जा तुझ्या त्या काकाकडे.
चावी दे, गमत नको करू मानसी, चावी दे.
चावी भेटणार नाही, नाही भेटणार.
ऐ ऐ फुला, ऐ पाखरा,
हम्म. लाडीगोडी नाही लावायची मला, यायचं असन तरच लाडीगोडी लावा, नाही तर लावू नका.
अगं सुट्टी नाही भेटत तुला माहिती ना.
मग एक दिवस बोला ना बॉसला तुम्ही, भेटेल सुट्टी.
आता काय सांगायचं त्या म्हाताऱ्याला.
बघा ना, प्लीज ट्राय करा. असं काय करता, असं नका ना.
आहे, ठीक आहे, तसल्या लाडी गोडी लावू नको, मला जाऊ दे, सरक सोडक चावी दे.
मग चावी भेटणार नाही तिकडं ना. तुम्हाला जर तिकडे यायचं नसेल ना तर कामाला पण जाऊन देणार नाहीये मी.
बरं ठीक आहे, बघतो, विचारून बघतो.
फोन लावा. हा आता कसं गोड गोड बाळासारखं बोललात.
आणि तो जर माणूस नाही म्हणला तर मला कामावर जावं लागेल.
मी तुम्हाला कशासाठी म्हणते, हा गपचूप परवानगी काढा त्यांच्याकडून.
ठीक आहे, बघतो जा, आवरतो जा, दे चावी.
हम्म चावी माझ्याकडेच राहणार. ओके, तुम्ही आता मी तुम्हाला चावी दिली की तुम्ही निघून जाता.
अरे मटण आणि तंदुरी म्हणले की आमच्या बायकोला तोंडाला पाणी सुटते. ए मानसी,
काय हो?
बॉसला फोन केलता मी, पण ते म्हणले की सुट्टी तू घेऊ शकतो, चल.
हा हा वय, हे बघा मी पिशवी बी आणली, म्हणजे कसं रात्री स्वयंपाक करायलाच नको, भरून आणू ह्याच्यातच.
वा धन्य आहे भाऊ तू.
आणि तुम्हाला माहितीये का, हा तुमचा तो मोठा भाऊ आणि जाऊ बाई गेले की निघून पहिले आपल्या पुढं, आणि तुमचं काय चाललंय इथं बडबड करताय माझ्याशी? चला लवकर.
आप्पा आहेत ना घरात?
अहो चला की लवकर, अहो जायचंय आपल्याला.
अगं गाडी आहे ना, विमान एक काय?
अहो पुढे गेले ते, चला.
हा हा.
अगं गाडी आला बंदच पडली डायरेक्ट गाडी. काय झालं?
काय झालं गाडीला? ही बी तुमच्यासारखीच खटार आणली कुठून काय माहिती उचलून.
मला बघून दे जरा, तू गप डोकं खात जाऊ नको.
डोकं खात जाऊ नको. त्यात टाकलंय का?
हा मग टाकलंय का म्हणजे असतंय.
असतंय ना, म्हणूनच ती गाडी चला नाही.
अहो तुझ्या
मी देवा, या माणसाला कुठे न्यावं का नाही, तिकडे मटण सगळं संपून जायचं.
थांब ना बाई, इथं काय झालंय तुझं, काय चाललंय मला बघून दे जरा. पेट्रोल पेट्रोल एक तर
दगडी गाडी तसली भगार छाप.
ए बाई तोंड गप ठेव ना तुझं.
काय तोंड गाप ठेवू?
आला का?
काय झालं? काय काय
त्याला संपलं.
तेल झेंपले? मी तीच विचारत होते टाकलं का म्हणून. काय अक्कल फिक्कल आहे का नाही?
काल तर टाकलेलं,
डोक्यात मेंदू आहे का?
काल टाकलेलं की पाचशेच
काल टाकलेलं की पाचशेच, मग काय उडवलं काय का मी पिले?
नेलं काढून काढून नेलं काय कोणी
मूर्ख माणूस, कुठं न्यावा का नाही काय माहिती.
काय कळा ना कसं काय.
हो तुम्हाला काय अक्कल थोडीफार तरी. आपण चाललोय बाहेर, त्याला टाकाव काहीतरी.
बरं आता झालंय बाडबाड करून काय तेल येणार आहे का ह्याच्यात?
त्याला येणार आहे का? आता कसं जायचं सांगा.
यायला कुठून हावरी पडली गळ्यात.
अहो मला मटण खायचं होतं व. ती मागून पुढे जाते ना आपल्या, आपल्याला पुढे जाऊन खायचं होतं.
थांबवू त्यांना, थांब जरा पेट्रोल टाकू.
थांबू काय थांबू? ती थांबते का?
मग काय करते, मग काय करते?
तुमचा भाऊ असला खडूस गांधीचा, ती तसली तुमची भाऊजाई सटवी.
अयो, आता लई मला टेन्शन आलं बरं का मी लई.
अगं बाय गप की, का जीव काढती? सर गाडी झोपून बघून दे मला पेट्रोल व्हायचं होतंय का काय ते.
आता झोपून काय त्याच्यात पेट्रोल येत असतंय काय? येतंय काय?
गप जरा, डोकं खाऊ नको माझं, नाही तर मी तुला हाय अशी चालत लावेल. वायदा असं केलं येतं पेट्रोल चालू म्हणलंय ती.
कोण म्हणलं असं? कोणता केस बघते हातात पेट्रोल येतंय.
आजा म्हणलाय माझा.
आज म्हणलाय, आज इतका हुशार पाहिजे आज म्हणलाय.
शाईला काय झालंय काय का ना पेट्रोल असं.
कसली गाडी खटर आणली.
गप ना बाय, काय आता झालं गेलं, काय आता काय करते सांग.
काय बाय, बघा ती बी आली आता.
हा इथंच येत वाटतं.
होईना चालू त्याला काय.
बघा की.
काय रे दादा, काय झालं?
पेट्रोल संपले.
पेट्रोल संपलं? अरे अच्छा, मग आधी टाकायचं नाही का रे?
अरे देवा,
काल टाकलं होतं की.
काय तर
आता
येईल का काढतो तुझ्यात?
हा
काय काढता येईल म्हणजे? तुम्ही काय पेट्रोल मागता काय आम्हाला? तुम्हाला तुमचं टाकता नाही येतोय पेट्रोल?
टाकलं होतं अहो, पण काय आता.
अगं अर्धा लिटर फक्त, अर्धा बाटली.
अर्धा फुकट येतं काय? जेव्हा आपण कमवतो ना तेव्हा कुठं पैसा भेटतो, तेव्हा पेट्रोल टाकतोय. यांना हे कमवते त्यांना टाकायला काय होतं फुल टाकी करायला?
अगं भाऊच आहे ना माझा, भाऊच आहे ना, त्याला काय होतं?
पंपापर्यंत असतो वर तरी दे थोडस.
हा तेच थांब, बा- बाटली बघावं लागल.
काय अजिबात भेटणार नाहीये.
मानसी चावी दे.
तुमचं भाऊच आहे का हो? आहे का भाऊ?
ए बाई, भावाचे काय काय चुगलू चुगलू करती का?
भावच आहे का काय?
गपचूप गपचूप.
ए, ए, तुला कोण काय म्हणलंय का?
कोण काय बोललं म्हणजे? ऐकलं मी काय बोलती तू ते.
काय काय काय
भावाचे का म्हणते? भाऊ नाही तर काय? अहो काय करताय तुम्ही?
अगं ते पता.
असं बोलतात काय? मोठी ना मी जरा तोंडावर नाही तर
ए यार तुम्ही काय
ओ
खार बोली तिथे
बसा दोघी.
वहिनी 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 जाऊ द्या.
येऊन मी.
हा मी तुझं खाडकोण.
काय म्हण
एवढी हिंमत असेल तर इकडे येऊन बोल, रिंगणात ये.
तू येणार रिंगणात.
अगं गपना,
हा तू ये इकडं.
अगं गपना ए.
अरे काय तुम्ही डोकं उठवताय दोन घासासाठी?
हम्म.
कधी भेटत नाही का मटण दोघीला बी?
लाज वाटत नाही हिला असं बोलायला.
हे
आली सगळे घरातले काम सोडून खुशाल चालली गिळायला तिकडं.
हा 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 तू लय काम करून दमली ना.
हा धुणं धुतले आज कमी.
ओ वहिनी वहिनी कशाला ऐकताय तिचं?
हा
अगं गपना ए मानसी, गपना. वहिनी तुम्ही शांत बसा.
अगं तुझ्यासारखी ना
अगं तुझ्यासारखी ना,
ओ
नालायक ना अख्ख्या दुनियात
तुझ्यासारखी नालायक
ए
नसन.
नाही, तुझ्यासारखी नालायक
तिच्या यायला
हा कळलं
बाई आहे ना
कमी रस्ते कुठं
अरे ह्यांना.
तुला तू
चालू आता राहूया.
आघावे कशी ना अख्ख्या आमच्याच पदरात पाडायची होती काय माहिती
हा
ए गप ना
आपली.
तुला तुला आमच्याच पदरात पडायची होती खरं
बाय, गप ना.
ए
अगं तुला काय अक्कल
तर.
ए वड बायकोला तिकडे तुझे.
आहे का ग? चल तिकडं,
मोठी
नाटक करू नको,
काय
तिकडं हो.
हा मोठी म्हणून किती मान द्यायचा तुम्हाला?
मागून आली तिकट झाली. किती मान द्यायचा म्हणजे?
वड.
अरे तुला बोलती काय मला तू?
मग
झिपऱ्या धरूनच हाणेन मी तुला इथं.
तुम्ही बोलता तेव्हा काय नाही, मी तुमचं मान ठेवते, तुम्हाला मान ठेवायला काय होतं माझा?
मान ठेवायला मी अरे तुलाच बोललं पाहिजे.
हा हा का? अरे तुला बरोबर आहे ना,
हा हा तुला शाणी.
पिशवी कशाला घेतली?
घरातले काम नाही, काय नाही करत, हे नाही करत.
पिशवी.
आला का?
भाऊजी बसा पटकन, चला
ए,
ओय,
चला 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 चला.
तुला लाज वाटते का माझ्या नवऱ्याच्या मागं बसती? हा, तुला तुझा नवरा नाहीये का बसायला?
अगं अगं तुला ए ए, भाऊजीच आहेत ते माझे, काय लागली सांगायला?
बा मग मी माझ्या नवऱ्यासोबत जाईन ना, तुला काही गरज आहे का जायची?
काय गरज आहे का म्हणजे?
का भांडताय
माझे बी भाऊजी आहेत, मी बी सांभाळले त्यांना.
हा नुसतं. अहो तुम्हाला वाटतं का बायको सोडून हिला घेऊन चालला?
ए, हिला काय तोंड वर करून बोलती, लाज वाटते का तुला?
तुम्ही
तुझी
अहो
बोलायला चालता, मी बोलायला झोमतं का मग?
हा झोमता ना मला.
हा मग तेच तर, मग अजून झोमून घ्या, अशीच बोलणार मी.
हा अशीच बोलणार.
हा जशाच तशी आहे मी.
अगं तू तू ना लय न- अख्ख्या सत्यानाश केला घराचा.
अगं घरात तर तू सत्यानाश केला, घरातलं काही काम नाही केले, काही नाही, आली निसती चालली
हा हा, मग
ए यार
गिळायला आता
मी
तोंड गप ठेवा.
फुकटच.
केले, मी नव्हते केले तर तो करायचे ना का?
होय होय हो वहिनी वहिनी अ ओ ओ
तू काय टाकून दिले काय काम सगळे? तशीच आली काय टाकून?
तुझ्या वाट्याची का करायची मी? माझ्या वाट्याची करून आले मी.
तुझ्या तुझ्या वाटीचे माझी
अगं कपला तुझं तोंड बंद वय.
अहो, तुम्ही शांत बसा, तुम्ही आमच्यामध्ये बोलायचं नाही तिकडं.
तिकडं.
काय ग?
ए, तू शांत बस हा, लय झालंय तुझं आता, मी ऐकून ऐकून घेणार नाही आता.
माझं लय झालंय, माझं लय झालंय लय.
मी इथंच कान फाडीन तुला.
तुला काय अवघड आहे यांचं, ए
ए नीट राहायचं, नीट बोल.
तू नीट राहायचं.
बर मी काय म्हणतो,
कर भांडणं करशील का माझ्याशी?
का भांडणं करशील माझी?
नाही मी
मटणासाठी फार पिसाळली तू, ढकाळली चालली.
पिसाळली पिसाळलेली तर तू आहे, पिसाळलेली कुत्री
हा तू पिसाळलेली कुत्री
अहो
तू. तू मटणासाठी पण हावरी झाली, निघाली.
तू. हा मटणासाठी.
पण तुम्हाला माहिती का कुठे गेले?
काही भांडायला लागले.
हा इथे. हा तुम्हाला माहिती का घराचे काही काम नाही केले, काही नाही, लगेच आला असेल फोन की लगेच निघाली.
हा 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 तू किती शानी, ती दिसत नाही काय मला?
अहो अहो अ
हाय ग कुत्रे,
मी कुत्री दिसते काय तुला?
बरं जाऊ द्या, झालं का?
काळी कुत्री.
हम्म तुला गोरी.
बस झालं का तुमचं?
बस काय बस, हो तिकडे तुम्ही.
अहो वहिनी,
वहिनी काय वहिनी,
झालं तुमचं ऐकून झालं? आता निघायचं गपचूप, इथं थांबायचं काय?
हो तिकडे
ए भांडताय काय
आमच्या मध्ये बोलायचं नाही. आताच सांगते भाऊजी, भाऊजी तुम्हाला मी आताच सांगते, आमच्या दोघींच्या मध्ये बोलायचं नाही.
तुम्ही का बसा.
आणि तू ग, तू
तू तू तू तू ना का
अरे बाबा
अगं तुला लाज वाटते का तुला?
तुला ना तुला ना तुला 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 काय वाटतं मी काय कमी आहे काय?
ऐ गं,
होय ग?
हा?
हा तुझ्या झिपऱ्या धरून उपटीन, लाडात येऊ नको लय.
ए तू शांत बसा.
हा शांत बस.
मला मला मानता येत नाही म्हणून काय झालं? हा माझे माझे
हा काय येत नाही माझी?
ए
कराटेचे क्लास नाही झाले म्हणून काय झालं?
हा कराटीच्या क्लास करती.
हा अगं जिपरे,
अगं तुला काय
अरे गप्प बसा ना, तुमचे तर काय लावलंय रे तुम्ही. अहो वहिनी तुम्ही तरी गप्प बसा.
काय लावलंय माझी? हो तिकडं.
तुम्हाला म्हणतात ना आमच्यामध्ये नाही बोलायचं, तुम्ही आम्हाला इकडं. आणि तू ग मला मारती, मला लाज नाही वाटत का तुला मला मारायला?
अगं तू तू कशाला लाज वाटन मला? मी मोठी आहे, कळलं ना तुला?
हा लई मोठी आहे तू म्हणूनच आहे.
अयो, अयो, कुठे गेले? तुझ्यामुळे गेले ते.
माझ्यामुळे काही, तुझ्यामुळे गेले ते.
गपेल सटवे, आठवी मागून आली तिखट झाली, तुझ्यामुळे गेले निघून.
बाई ग झालं. हा
आता काय खायचं मी? मटण खायचं होतं मला.
पिसाळलेली बाई,
ए तू पिसाळली कुत्री.
इथं मला मरणाची भूक लागली, सकाळपासून काहीच खाल्लं नाही मी, स्वयंपाक नाही केला, काहीच नाही.
मटण होतं म्हणून मी किती आवरी झालते, तुझ्यामुळे मटण गेलं माझं. गप्प कुत्री
बाई ग, तू कुत्री पिसाळलेली, किती हावरी झाली बाई बाई.
काळी. आता मला मटण खायला भेटायचं नाही महिनाभर.
बाई गं,
बोकाड होतं तिकडे, बोकाड हो तिकडं. चल आता ही खाटाला घेऊन घरी जायचंय.
तुला इथे गाडी चालवता?
मला येत, तुला येते?
मला आली असं तुला विचारलंच नसतं.
अगं, तुला तुला काय तरी येतं का?
काय करायचं तुम्हाला नाही येतच काय, मला बोलता काय येत नाही म्हणून? हा
बरं घे, चल घे घे गाडी.
एवढं एवढं मोठं मला झेपणार आहे होय? मागून टाकला तुम्ही, पुढून धरते मी. बाई गं, अगं माझे केस नाही धरायला लावले, गाडी धरायला लावली.
हा गाडी धरते, गाडी घे.
चला. आईशा, अगं, आईशा. ढकला हो. आ!
हळू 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 हळू.
अहो, अगं गुतलंय ते. अगं उचल. हा
कसली बाय आरडती, अख्खं गाव गोळा करते का काय काय माहिती.
पदर खोस आणि चल आता ढकल.
मी खोसलेलाच आहे पहिलाच.
अगं ढकल ना बाई, इथं जोर लागा नाही एकतर.
आवाज आवाज बोलला तर मी ना आता तुला इथं सोडून जाईन.
अगं अगं स्टँड जायला लागलं.
ही बाय आहे ना, मला आहे ना इथंच ठेवीन.
जाऊन दे, मरून दे गाडी, जाऊ आपण तसंच मरून दे. चल बघते मी.
अय, अय, कुठे चालली? ही गाडी आमची, तुला काय तुला काय नेट पडणार आहे? चल
तुमची ना मग तुम्हीच घ्या, मी चालले.
चल घे. सातवे आठवे. हिच्या मला मला गाडी दिली, आता मी कशी चालू? मला येत बी नाही. चल चल बाई चल, तू तरी चल, नाही तर माझी फजितीच आहे आज. ऐक ग ग ग, आता कशी नेऊ?